B seven news, चेहरा नव्या युगाचा.
खरं तर गोरगरिबांचे अतिक्रमण हटवतात आमदार लोक जाऊन इकडं का नाही?
इतर लोक पण बसले, त्यांच्याकडे घ्या.
घटनाबाह्य अध्यक्ष निमाचे आशिष नहार आणि आयमाचे अध्यक्ष ललित बुब यांनी सर्व एम I D सीमध्ये अशी चर्चा प्रस पसरवलेली आहे. त्यांचे पुढे मागे फिरणारे
सगळीकडे इकडे.
जे कार्यकर्ते त्यांच्यातर्फून असा निरोप पोचवत आहे सगळ्या उद्योजकांना की अतिक्रमण संदर्भात संतोष शर्मा यांचा आम्ही बंदोबस्त केला आहे, पण निमाचे अध्यक्ष आशिष नहार आणि आयमाचे अध्यक्ष ललित बुब यांचेसुद्धा कंपनीचे कागदपत्र आमच्या हातात आहे, यांचंसुद्धा आम्ही अतिक्रमण काढू. त्यांनासुद्धा आम्ही अतिक्रमणासाठी पाठबळ देणारे जे पण मंत्री संत्री असतील त्यांचासुद्धा आम्ही त्यांचा खुलासा करू. उद्योगमंत्र्यांनी अतिक्रमण काढायचे आदेश दिलेले, मुख्यमंत्र्यांनी पण अतिक्रमणाला पाठिंबाला बळ देणार नाही असं आश्वासन दिलेलं आहे आणि आम्ही पावसाळी अधिवेशनात शंभर टक्के आम्ही समूहाने आत्मदहन करणार आहे.
पण वारंवार आपलं आंदोलन उपोषण करण्याची वेळ काय येते?
आश्वासनं देतात, आश्वासनं देऊन तारीख मागतात, वेळ मागतात, वरतून मंजुरी आणायला सांगतात की वरतून मंजुरी आली की आम्ही अतिक्रमण काढणार. आज चारशेहून अधिक अतिक्रमण आहे असं ते सांगतात स्वतः तोंडाने, पण जे छोटे मोठे उद्योजक आहे, मोठे उद्योजकांनी अगर अतिक्रमण काढलं तर छोटे मोठे तसं जरूर काढतील. आज पूर्ण नाशिक शहरामध्ये अतिक्रमणच्या मोहीम चालू आहे, तर यांचं का नाही? गोरगरिबांचं अतिक्रमण काढतात, उद्योजकांचं अतिक्रमण कोण काढल? ते कोणाच्या नजरात का नाही येते? एकशे तीस कंपन्या आहे नाशिकमध्ये. अंबड आणि सातपूर या दोन्हीही आज नामचीन इंडस्ट्री म्हणून ओळखले जाते. जिंदलचं प्रकरण तुम्हाला सगळ्यांनाच माहिती आहे, साठ तास आग लागूनही त्याचा पर्याय नाही निघाला. तर अंबडमध्ये एक एखाद्या वेळेस काही झालं तर याला जबाबदार कोण राहील? याकडे खरे पुरावे त्यांनी जे माझा बंदोबस्त करण्याचे आश्वासनं दिलेले हे माझ्या पाठीशी आहे. लोकशाहीच्या मार्गाने जो चालतो तो कोणालाच घाबरत नाही, त्यांनी लक्षात घ्यावं. त्यांनी कितीही माझ्यावर दबाव बनायचा प्रयत्न केला तर माझ्या पाठीशीर आहे माझं संविधान.